दलित पॅंथर सेना आक्रमक,मूर्तिजापूर येथे नीळा जन उठाव आक्रोश मोर्चाचे आयोजन. पठाणपुरा नवीन घरकुल परिसरात पाण्याचे हँडपंप बसवा, संपूर्ण परिसरातील नाल्याची खोदकाम करून साफसफाई करा, संपूर्ण परिसरातील घनकचरा उचलून विल्हेवाट लावा, आरोग्य निरीक्षक यांना तात्काळ निलंबित करा, घनकचरा कंत्राटदार यांचे कंत्राट रद्द करा, संपूर्ण परिसरात लाईट व्यवस्था करा, पठाणपुरा नवीन घरकुल परिसरात स्वच्छता मोहीम राबवा, नवीन नाल्यांचे बांधकाम करा आदी मागण्यांचे निवेदन देऊनही शासन प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नसल्याचा आरोप करीत दलित पॅंथर सेनेने त्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना पुन्हा निवेदन देत दलित पॅंथर सेनेचे जिल्हाध्यक्ष परवेश खान यांच्या नेतृत्वात आक्रमक भूमिका घेत नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नगर परिषद मूर्तिजापूर येथे निळा जन उठाव आक्रोश मोर्चा काढून नगर परिषदेवर धडक देऊन मागण्यांसंदर्भात घेराव घालणार आहे.
ऑल इंडिया पॅंथर सेना अकोला जिल्ह्याच्या वतीने येणाऱ्या नऊ तारखेला मूर्तिजापूर शहरात निळा जनउठाव आक्रोश मोर्चा आयोजित केला आहे. या मोर्चात ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, महाराष्ट्र अध्यक्ष विनोदभाई भोळे, विदर्भ अध्यक्ष दादासाहेब ढोले यांची उपस्थिती राहणार आहे. हा मोर्चा जिल्हाध्यक्ष परवेज खान यांच्या नेतृत्वात निघणार आहे व आमच्या हे मागणी आहे की मूर्तिजापूर नगर परिषद यांनी तिथं पठाणपुरा नवीन घरकुल येथे पाण्याची समस्या दूर करून द्यावी. खूप मोठ्या प्रमाणात घनकचरा तिथं आढळलेला आहे व लोकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम झालेला आहे आणि स्ट्रीट लाईट तिथं बंद आहे. मूलभूत सुविधापासून तेथील नागरिक वंचित आहे. तर या मागणीसाठी आम्ही मोर्चा आयोजित केला आहे व या मोर्चात ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. हो, मी अकोला जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, भीम सैनिकांना आवाहन करतो की मोठ्या ताकदीने या मोर्चात सामील व्हावे व जनसामान्याच्या न्याय हक्कासाठी या मोर्चात लढावे अशी मागणी करत आहोत.